Okay, now let's start. Now we'll go ahead and today we have to see the factorization of numbers. संख्यांचे आपल्याला अवयव काढता आले पाहिजेत आणि अवयव आपण पाडणार आहोत, शिकणार आहोत. तर महत्त्वाचा आणि इझी भाग आहे जो की आपल्याला आता पुढे लसावी आणि मसावीसाठी पुढे कामाला येणार आहे. तर बघूयात मग फॅक्टरायझेशनला आपण मराठीत म्हणत असतो अवयव पाडणे किंवा अवयव. तर बघा, आपल्याला अवयव पाडता आले पाहिजेत आणि अवयव पाडण्यासाठी आपण काय करायचं आहे तर ते आपण एक जनरली सुरुवात बेसिक आहे ते शिकून आपण घेतलं पाहिजे. तर संख्या अगोदर आपण शोधायची, ती संख्या कोणती आहे, सम आहे का विषम आहे हे अगोदर पाहायचं. सम असेल तर काय करायचं आणि विषम असेल तर काय करायचं हे आपण जनरली आता एक त्या ठिकाणी पाहूयात. सुरुवात करूयात. मी दोन संख्या देतो या ठिकाणी, फिफ ट्वेल्व एक देतो आणि इकडे घेऊयात फिफ्टीन. चला,
सर, स्क्रीन दिसत नाही.
कोणाला स्क्रीन दिसत नाही?
प्रांजली.
हा, मी शेअर करतो. मी कोणाला शेअर केलं नाही, बाकीचं कोणी म्हणलंच नाही, माझ्या लक्षात नाही राहिलं शेअर करायचं. चला, दिसते का आता सर्वांना? दिसते का?
Yes.
Okay, चला तर बघूयात मग आता फॅक्टरायझेशन पाहतोय आपण. त्याला आपण जनरली आपण अवयव म्हणत असतो, अवयव पाडणे. आता हे मॅथ्स मधला भाग आहे आणि हा भाग आपल्या सर्वांना येणं गरजेचं आहे. दी संख्या बघायची, संख्या बघून शोधायचं, म्हणजे पहा ओळखायची अगोदर ती ऑड आहे का इव्हन आहे. ट्वेल्व ही इव्हन आहे म्हणजे समसंख्या आहे, फिफ्टीन ही ऑड आहे, तर ती आपण पाहूयात. नेमकं काय करायचं, जेव्हा कधी आपल्याला लक्षात घ्या, लक्ष वाटेल आपल्याला की इथं या ठिकाणी ट्वेल्व ही नंबर आहे आणि ट्वेल्व हा नंबर हा इव्हन नंबर आहे हे आपल्याला सर्वांना माहिती असतं. आता इव्हन नंबर असेल तर त्यावेळेला काय करायचं, कधीही त्याला दोनने भाग द्यायचा. दोन म्हणजे टू इंटू टू इंटू लिहायचा, दोन गुणिले म्हणजे, आणि ह्याची लगेच अर्धी करून टाकायची, त्याचे हाफ किती असतात, सिक्स. आता हे टू जशास तसे लिहा खाली. आता सिक्स हा सुद्धा कसा आहे, इव्हन नंबर आहे, मग त्यासाठी सुद्धा पुन्हा त्याचे अवयव लिहायचे सिक्सचे, टू इंटू थ्री, त्याच्या लगे अर्धे झाले. आता थ्रीला पुढे भाग जात नाही, मग इथेच थांबायचं. मग ट्वेल्वचे अवयव किती आले, two into two into three. बघा कोणी आले का बघूयात एकदा.
चला आता लक्षात घ्या, म्हणजे आता यांचा जर गुणाकार आपण केला, यांचं मल्टिप्लिकेशन केला तर बघा काय येणार. थ्री टू जा सिक्स, सिक्स टू जा ट्वेल्व, टू टू जा फोर, फोर थ्री जा ट्वेल्व. म्हणजे एकूण यांचा गुणाकार हा एवढाच येणार आहे, ट्वेल्व इतकाच. समजलं का? म्हणजे काय आहे तो थोडक्यात ते झाले त्याचे अवयव. म्हणजे याचे अवयव किती आहेत मग आता ट्वेल्वचे फॅक्टर्स किती आहेत? Two into two into three हे झाले ट्वेल्वचे फॅक्टर्स. आता फिफ्टीनचे शोधायचे, मग काय करावं लागेल? It is odd numbers, हा ऑड नंबर आहे. मग ऑड नंबर असेल तर याला टू न मल्टिप्लाय होणार नाही, याला टू न भाग जाणार नाही शंभर टक्के. मग आता एक याच्या एकक स्थानचा अंक फाय आहे, म्हणजे याला भाग जाईल फाय ने जाईल किंवा तीन ने जाईल.
पाच
मग इथं बघा, मग तीन ने जातोय, मग थ्री इंटू फाय डायरेक्ट हे झाले त्याचे अवयव. म्हणजे कोणाचे, यांचा गुणाकार करायचा एवढे आले पाहिजे. कोणत्याही स्टेपला गुणाकार करा, पहिल्या स्टेपला गुणाकार करून बघा, सिक्स टू जा ट्वेल्व आले का नाही एवढेच. दुसऱ्या स्टेपला गुणाकार करून बघा, थ्री टू जा सिक्स, सिक्स टू जा ट्वेल्व आला तोच, टू फोर टू टू जा फोर, फोर थ्री जा ट्वेल्व, म्हणजे तेच आले पाहिजेत. आता पुढचा नंबर घेऊयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा आहे ट्वेंटी सेवन, हा आहे twenty four. Twenty seven is now odd number. आता याला टू न भाग जाणार नाही, मग इथं काय करायचं, थ्री इंटू नाईन.
थ्री थ्री
ओके, मग थ्री न जातो एवढं, कारण थ्रीची बघा मी तीनची कसोटी तुम्हाला शिकवली आहे. दोन दिलेल्या बघा दिलेल्या अंकांची म्हणजे संख्येतील दिलेल्या अंकांची बेरीज करायची. Six seven and two nine आहेत, म्हणजे नाईनला थ्री न भाग जातो म्हणून थ्री न इथं भाग दिला. थ्री इंटू नाईन म्हणजे किती झाले मग ट्वेंटी सेवन. आता हे थ्री जशाच तसे खाली घ्या आणि मग नाईन जो आहे नाईनला पुढे भाग जातो तो म्हणजे थ्री इंटू थ्री न. आता यांचा गुणाकार करून बघा, थ्री थ्री जा नाईन, नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन. ओके, म्हणजे आपला गुणाकार बरोबर, म्हणजे आपण पाडलेले फॅक्टर हे झाले फॅक्टर ट्वेंटी सेवनचे. आता त्याच्यानंतर बघा ट्वेंटी फोर हा इव्हन नंबर आहे, तर मग याला इव्हन असलं की डायरेक्ट टू न मल्टिप्लाय करायचं कधी, टू इंटू म्हणजे टू न टू ने डिवाइड करायचा आणि त्याला टू ला मल्टिप्लाय करायचं. ट्वेंटी फोर आहे तर त्याचे अर्धे घ्या, ते येणार ट्वेल्व. मग पुढे टू घ्या जशाच तसा, हा वरचा टू खाली घेतला. मग आता ट्वेल्व हा इव्हन नंबर आहे, ट्वेल्व ला सुद्धा पुढे भाग जातो. मग पुढे भाग जात असेल तर भाग द्यावा लागणार. मग या टू ट्वेल्वचे बघा फॅक्टर असतील टू इंटू सिक्स. आता ह्या सिक्सला सुद्धा पुढे आणखी भाग जातो. मग हे टू जशाच तसे खाली घ्या, त्यानंतर हे टू जशाच तसे खाली घ्या आणि सिक्स
तुम्ही काय बोल-
आणि सिक्सला सुद्धा
सर, तुम्ही काय मला काहीच कळलं नाही.
स्क्रीन दिसा नाही का?
सर, तुम्ही आता बोलला ते भाग तुम्ही बोललात का ते काहीच समजलं नाही.
हा.
बर, आता थांबा, चला हा ठीक आहे, परत घेऊया.
त्याचा आवाज बंद झाला तुमचा.
ठीक आहे, आवाज ब्रेक झाला का? ठीक आहे, चला आता बघा ट्वेंटी फोर दिसतोय. समसंख्या शोधायची म्हणजे इव्हन नंबर शोधायचा. इव्हन आहे का? येस. तर याला डायरेक्ट टू न मल्टिप्लाय म्हणजे आपल्याला भाग देऊन टाकायचा दोन ने, आणि टू न भाग दिला की लगेच त्याच्या दिलेल्या संख्येचे अर्धे करून टाकायचे. इथं किती आहे? ट्वेंटी फोर, त्याचे अर्धे आहे ट्वेल्व.
बारा. बारा.
मग आता हे टू वरचे टू जशाच तसे खाली घ्या. मग आता या टू ला सुद्धा ट्वेल्व ला भाग जातो. मग काय करायचं? टू इंटू सिक्स म्हणजे बघा, मग आता आता या सिक्स ला सुद्धा पुढे भाग जातो. मग हे टू जशाच तसे घ्या वरचे, हे टू जशाच तसे घ्या. आता सिक्स चे अवयव मग टू इंटू थ्री. मग आता थ्री ला पुढे भाग जात नाही, मग शांत राहायचं. मग हे झाले ट्वेंटी फोर चे फॅक्टर्स. आता बघा कोणत्याही स्टेपला मल्टिप्लाय करायचा यांचा, हे ट्वेंटी फोर आले पाहिजेत. Twelve into two twenty four, six two जा ट्वेल्व, ट्वेल्व टू जा ट्वेंटी फोर. येस, ह्याची बी येते. बघा आता सिक्स थ्री टू जा सिक्स, सिक्स टू जा ट्वेल्व अँड ट्वेल्व टू जा ट्वेंटी फोर, म्हणजे हे सुद्धा येतात. म्हणजे एकंदरीत फायनल फॅक्टर किती आले ट्वेंटी फोरचे? Two into two into two into three. हे झाले फायनल फॅक्टर्स. आता समजले का?
येस.
आता पुढे बघूयात अजून एक, अजून दोन उदाहरण आपण पाहू, आपल्याला आले पाहिजेत. आता इकडे आहे थर्टी सिक्स आणि इकडे घेऊयात आपण फॉर्टी नाईन. चला थर्टी सिक्सचे बघू. हा इव्हन नंबर आहे का नाही? येस, इव्हन आहे. मग ह्याला टू न भाग जाईल, मग इथल्या टू इंटू लगेच अर्धे करा एटीन. ओके, आता हे वरचे टू लिहा जशाच तसे. हा एटीन आहे, एटीन ला भाग जातो का टू न? येस, तो इव्हन आहे म्हणजे जाणार. मग त्याला काय करायचंय? टू इंटू नाईन, त्याचे लगे अर्धे होणार टू ला. आता हे टू इथं खाली जशाच तसे घ्या.
हे टू इथं जशाच तसे घ्या. आता नाईन हा ऑड नंबर आहे, याला टू न भाग जाणार नाही, पण त्याला कोणत्या ना कोणत्या संख्येने नक्की जाणार, कारण तो prime prime Number नाहीये, तो कंपोजिट नंबर आहे.
Three. Three.
मग आता थ्री इंटू थ्री, मग थर्टी सिक्सचे काय झाले factors? Two into two into three into three. जिथं शेवट येऊन थांबतो ना ते झाले सगळे मिळून फॅक्टर्स. समजलं का आता?
Yes.
आता बघा आपल्याला लसावी मसावी शिकायचंय, त्यासाठी ही तयारी चालली आपली. हे आलं तर ते पुढे लसावी मसावी येणार. बघा आता पुढे हा फॉर्टी नाईन आहे, इवन आहे का नाही, मग दोनचा प्रश्न येणार नाही, याचा डायरेक्ट अवयव सेवन इंटू सेवन अशा पद्धतीनं. चला आणखी पुढे जाऊ. मग आता इथं बघा, इथे घेऊयात फिफ्टी सिक्स, इथे घेऊ नाही सिक्स्टी थ्री. आज आपण फक्त हंड्रेडच्या आतमधलेच बघू. आता हे इवन नंबर आहे म्हणजे हा डायरेक्ट टू करा, याचे अर्धे घ्या. फिफ्टी सिक्सच्या अर्धे किती असतात? Twenty eight. चला मग टू जशाच तसा घ्या. ट्वेंटी एट इव्हन आहे म्हणजे याला भाग जाणार टू इंटू फोर्टीन, बरोबर का? मग परत हे टू जशाच तसे घ्या, हे टू जशाच तसे घ्या, आणि आता फोर्टीनला सुद्धा भाग जातो पुढे, म्हणजे इव्हन आहे म्हणजे टू न टू इंटू सेवन. मग हे झाले, आता सेवनला पुढे जाणार नाही भाग, म्हणजे थांबायचं. मग इथं झाले, हे झाले factors two into two into two into seven. आता मग सिक्स्टी थ्रीचे बघू, आता किती होईल मग सिक्स्टी थ्रीला इथं बघा थ्री न भाग जातो, मग किती न थ्री इंटू ट्वेंटी वन, किंवा मग आपल्याला पाडा पाठ असला तर काय करायचा direct seven into nine, seven nine जा सिक्स्टी थ्री, बरोबर का? मग आता हे सेवन जशाच तसे आणि थ्री नाईनला पुढे भाग जातो, मग थ्री इंटू थ्री, या पद्धतीनं जाता येतं. अजून दुसरी पद्धत आपल्याला सांगता येते इथं या ठिकाणी. बघा काय करता येते मग, मी सांगितलेलं थ्री इंटू ट्वेंटी वन, मग थ्री इंटू ट्वेंटी वनला भाग जातो थ्री इंटू सेवन न, म्हणजे थ्री सेवन जा ट्वेंटी वन, म्हणजे फॅक्टर्स तेच आले का नाही बघा, फॅक्टर्समध्ये काय बदल आहे, फायनल आन्सर तेच येणार, seven into three into three, इकडे आलं three into three into seven. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपल्याला फॅक्टर्स पाडायचे आहेत.
फॅक्टर सर्वांना समजले का? पुढे जाऊयात आता. चला बघूयात मग.
अजून एक सांगा.
अजून एक नाही, अजून दोन दोन सांगतो. ठीक आहे, पण आता लक्षात आलंच पाहिजे सगळ्यांच्या. चला बघूयात मग. इथं आहे एटी फोर, एटी फोर घेऊयात, ह्याचे फॅक्टर पाडू आता. हा टू आहे म्हणजे हा इवन नंबर आहे, याला टू न भाग जाणार आहे. लिहा ना टू. आता इथं किती होणार मग, याचे अर्धे घ्या, हाफ घ्या, किती असणार फॉर्ट एटी फोरचे फॉर्टी टू. मग हा टू जसाच तसा वरचा खाली घेतला. फॉर्टी टू पुन्हा इवन नंबर आहे, मग पुन्हा त्याचा त्याला भाग जाणार. टू इंटू त्याचे अर्धे घ्या ट्वेंटी वन. आता हा टू वरचा खाली घ्या, परत हा टू जसाच तसा घ्या. आता ट्वेंटी वन मात्र इव्हन नंबर नाही, पण मग तो ऑड आहे. पण ह्यांची बेरीज जर केली टू टू प्लस थ्री म्हणजे ह्याला थ्री न भाग जातो, मग थ्री न भाग गेला म्हणजे थ्री इंटू सेवन झाला. म्हणजे हे झाले याचे factors two into two into three into seven. आता इथं आपण काय घेऊ, नाईन्टी एट घेऊ. बघूयात, टू इंटू ह्याचे हाफ घेऊन टाका, किती असतील हाफ, फॉर्टी नाईन. मग टू इंटू फॉर्टी नाईनला भाग जातो का कोणत्या अंकानं, सेवन इंटू सेवन झाले फॅक्टर्स नाईन्टी एटचे, two into seven into seven. समजलं का आता?
येस.
Yes.
आता आणखी एक बघू,
Yeah.
Hundred two into सांगा आता फिफ्टी, मग टू इंटू फिफ्टीला भाग द्यायचा, तो ऑड इवन आहे म्हणजे टू इंटू ट्वेंटी फाय. मग आता टू हे टू जशाच तसे, वरचे टू जशाच तसे. मग आता हे ट्वेंटी फायला भाग जातो, टू न नाही जाणार, मग फाय न जाणार, five into five, yes five into five, अशा पद्धतीनं.
Twenty five. Five.
म्हणजे हे झाले factors two into two into five into five. आता आपण एकदा इथं काय करू, सिक्स्टीचे घेऊयात. मग काय होईल इथं टू इंटू थर्टी, मग टू इंटू थर्टीला भाग जातो टू न, मग टू इंटू फिफ्टीन, मग टू इंटू हे टू वरचे जशाच तसे फिफ्टीनला भाग द्यायचा, थ्री इंटू फाईव्ह झाले factors two into two into three into five. समजलं का? चला आणखी एक तुमच्यासाठी, आता नाईन्टी घेऊ, टू इंटू सांगा
Thirty.
Thirty कसे येतील?
Two into two.
आपण याला हाफ करतोय ना, टू इंटू हाफ म्हणजे याचे अर्धे किती होतील?
पंचेचाळीस.
फॉर्टी फाय होतील, बरोबर आहे. मग आता हे टू जशाच तसे घ्या. आता ह्याला टू न भाग जाणार नाही. मग आता काय करा, याला काय करा, आता फाय न भाग द्या ना, फाय इंटू नाईन. मग टू जशाच तसे, फाय जशाच तसे. आता नाईन ला आपल्याला मल्टिप्लाय करावं म्हणजे डिवाइड करावं लागेल, मग त्याला भाग जातो, थ्री इंटू थ्री झाले, हे फॅक्टर्स झाले. समजलं का आता?
Yes.
आता आता एकदा तुम्ही स्व-, स्वतः करा बरं.
यस.
आता एकदा नोटबुक मध्ये मांडा. आता चला मी देतोय आता इथं सेव्हन्टी. चला करा, सांगा.
सर स्क्रीन दिसत नाही.
बर,
आता दिसती.
हा सेव्हन्टीचे अर्धे करा टू घेऊन, टू इंटू किती येईल इथे सांगा?
Thirty five. Thirty
Good, thirty five.
Two
मग आता हे टू वरचे जशाच तसे घ्या,
two eight two five two seven. Two eight two five two seven.
twenty five.
two into five into seven, very good. आता यांचा गुणाकार करून बघा, टू फाय जा टेन, टेन सेवन जा सेव्हन्टी, म्हणजे बरोबर आहे. चला आता तुम्ही ह्याचे करा बरं, एटीचे करा पटकन. कोणीतरी आले जॉईन करून घेऊ त्यांना.
Forty sir, four zero.
हा come on, eighty,
Four zero.
two into two into forty, मग परत two into
Forty. Four zero.
Twenty.
two into twenty, नुसतं ट्वेंटी नाही येणार. आता ट्वेंटीचे पुन्हा भाग पाडा, मग हे टू जशाच तसे, हे टू जशाच तसे. आता ट्वेंटीचे आपल्याला फॅक्टर पाडायचे.
Five eight ten two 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 five.
Two into ten. आता पुन्हा Two into two, हे टू घ्या आणि हे टू बी घ्या. हे हे थ्री टू आले आता इथं.
Two five
आता टेनला भाग द्यायचा म्हणजे टू इंटू फाय, म्हणजे two into two into two into two into five is equal to eighty.
five.
यांचा गुणाकार करून बघा. टू टू जा फोर, फोर टू जा एट, एट टू जा सिक्स्टीन, सिक्स्टीन फाय जा एटी. उलटा गुणाकार करा. टू फाय जा टेन, टेन टू जा ट्वेंटी, ट्वेंटी टू जा फोर्टी, फोर्टी टू जा एटी. म्हणजे सेम अँसर येणार आहे. म्हणजे याचा अर्थ आपले फॅक्टर किती आले? Two into two into two into two into five. आता समजलं का?
Yes.
आता मी आता सोडवायला तुम्हाला ट्वेंटी प्रॉब्लेम्स देतो, ट्वेंटी. त्याचे फॅक्टर्स पाडा आणि ते फॅक्टर्स पाडल्यानंतर बघा तुमच्या लक्षात येईल काय करा. मी तुम्हाला त्यासाठी त्या दिवशी म्हणालो होतो की गुणाकार आणि पाढे पाठ करून घ्या. पाढे याच्यात कामाला येत असतात. कुठलंही गणित घ्या, आता इथून पुढचे गणित तुम्हाला पाढ्यावर गणित आहे, असे गणित येणार नाहीत, कारण पुढे आता आपण हळूहळू अवघडामध्ये चाललेलो आहोत. सोपा सोपा भाग आतापर्यंत घेतला, आतापर्यंत बरं वाटलं, पण आता इथून पुढे कसं असणार आहे, थोडंसं पुढचा स्टेप, पुढची स्टेप असणार आहे. तर या ठिकाणी आपण थांबूयात. पाढे पाठ करा आणि होमवर्कमध्ये तुम्हाला मी आता ट्वेंटी करण्यासाठी देतो.